नोकरी आहे आणि नोकरीमध्ये जर अशा घटना घडत गेल्या तर आम्ही कोणाकडे न्याय मागायचा? सरकारकडे मागायचा का मायबापांकडे मागायचा का जनतेकडे मागायचा? तरी आम्हाला ह्या सरकार सरकारला एकच विनंती आमच्या सर्व भगिनींकडून, सर्व महिला वर्गाकडून की आम्हाला न्याय पाहिजे. आणि निफाडमधील आशाताई ज्या आहेत त्या आमच्याबरोबरच कामाला असतात, त्यांनासुद्धा सिक्युरिटी पाहिजे. त्या ॲम्ब्युलन्समध्ये एकट्या एकट्या जातात, त्यांनासुद्धा कुठेतरी संरक्षण पाहिजे. अशा जर घटना घडत असतील तर तिथे अतिशय अन्यायकारक आहे आणि अशा व्यक्तीला शिक्षा देणं पात्र आहे. आणि आम्हाला कसं आहे, महिलांना महिलांना न्याय पाहिजे. आज बघून घेतात, कोणी टी व्हीवर बघतं, मोबाईलवर बघतं आणि विसरून जातात, पण ही महिला कुठेतरी जागृत ठेवावी. आज महिला आहेत म्हणून सगळं जग दिसतंय आणि जर महिलाच नाही राहिल्या तर काय होणार आहे ह्या जगाचं? म्हणून आम्ही तुम्हाला सर्वांच्या भगिनींच्या वतीने नम्र विनंती करतो महाराष्ट्र सरकार मायबापला की आम्हाला न्याय पाहिजे. असा अन्याय परत अशा डॉक्टर मुंडे मॅडमांवर यायला नको आहे. कारण कसं आहे, आपण चोवीस चोवीस तास आपण ड्युट्या करत असतो आणि त्या ठिकाणी कुठलंही संरक्षण नसतं. म्हणून सरकारने या बाबतीत अतिशय चांगल्या पद्धतीने जवळून लक्ष घातलं पाहिजे, एवढंच आम्ही सरकारला विनंती करतो. आणि माझे दोन संप शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.